म्हणाल नाही तर जनाला लाजावं, माझ्या संग तिची पण मका पिरून घेतली म्हणून सांगायला. ह्याने आधीच ट्रॅक्टरवाल्याला सांगितलं होतं, पण असा आला की दिवस ती दोघांची संगच मका टाकली म्हणून घेतलं पिरून दोन्ही संग. आणि आपला मोठीपणा सांगायला चालू आहे तिच्या संग, माझी पण मका पिरून घेतली काय. बरं झालं असेल त्या भावाभावांचं, घेतली असेल, त्यांचं त्यांचं निर्णय असतील. ह्यानी काय मध्ये मध्ये ताना ताना करायची काय गरज आहे का? आणि काय पण म्हणायचं, अजून हिंमत बघायची आहे माझी, तोंडावर येऊन बोलगीन, हिंमत बघायची आहे तुझी, किती बोलती बघू. मी कोणाला भीती काय असं वाटतंय काय? काय पण बोलायचं, त्या विहिरीचं काढायचं, कॅबला तोडायच्या, लाईट तिथपर्यंत जाऊ देत नसती. तिनं मला नागा इथनं जाऊ दे ना, मी पण तिला कशाला खाली जाऊ देती. सगळं करून दाखवायचं, तसलं बोलायचं नाही मला. केबल तोडून लाईट जाऊ देत नसती म्हणून मी पण बघते किती केबला तोडून मला कशी करते ती. या विहीर एकाच्या विषयात आहे, त्यामुळं त्यांचं आणि माझं काय तर होईल की ह्याने काय ताना ताना आणि असं आक्रोश करून भांडून आणि जागी झाली, मग ती जागीच झाली नाही ती तर काय झाली ती. ही अशी भांडणं करून हिचं मागून त्यांना पण कळतंय ना. मग ती म्हणते ही मागते म्हणजे आमचं काय दोष आहे, त्याने पण मागाय चालू केलं ना. आणि ही 20-10 गुंठ मामानं सामायिक ठेवलंय, ती म्हणून गेलं नुसतं सामायिक आहे. कागदोपत्री ही 10 गुंठ जे सामायिक ठेवले म्हणता का, ती चालूला माझ्या नवऱ्याच्या नावावर आहे, त्यामुळे कुणाचं बोलायचं काय नाही अधिकार, कारण कागदपत्र आहे ती. काय झालं, जवळच पाक घराजवळ रान घेतल्यावर कोंबड्या सोडायच्या, त्या चालू धान्यामध्ये त्याने खायचं, तवा नाही आम्ही काय बोलायचं ह्यांना, नुसतं गप बसायचं. का तर आम्ही लहान धाकटाय, एवढा अन्याय करू नका, कुठं तर फेड असतीच. आणि कसं आहे, पाप पहिलं पाप केलं की तिथं वर फेड होती, पण आता कसं आहे, कर्माची फळं इथंच इथंच भेटते ती. त्यामुळं कुणावर कधीच अन्याय करत जाऊ नका. लहान धाकटं म्हणून बास झालं, इतक्या दिवस घेतलं समजून, पण ही पाक डोक्याच्या वरनं पाणी चाललं. काय मी तुझ्यासाठी वायलं राहिली, तुझ्या सुखासाठी वायलं राहिली, ही वायलं राहिलं काय मला तर माहीत पण नाही. कधी लग्नाच्या आधी तुम्ही वायलं राहिल्याला, मला तर सांगून लग्न केलं की आम्ही एकत्र होतो म्हणून. आल्यावर कळलं मला कुठलं एकत्र आणि काय, आणि वायलर साईडला राहत होती. म्हणजे ही असं सांगून ही फसवून असली लग्न करायची काय. डिलिव्हरीला गेल्यावर कुणी केलं, मॅच केलं की तुमचं सगळं, काय केलं माझ्यासाठी? तुझं सासरं नव्हतं का? तुला काय तुझं कर्तव्य काय वाटलं नाही का त्या टायमिंगला की माझीच पण सासू आहे ती, सासू सासरा आईवडिलाप्रमाणे असते ती, मग कुणाची तरी झाली तर ती आईवडिलाप्रमाणे असते ती, मग त्यांना तुला वाटलं नाही का?
ती पण त्यांची सेवा करायची. ती आत्या मामा, मामा काय आजार नव्हतं पण आत्या आजार होती, त्यामुळे त्यांचं करावं लागत होतं. त्यामुळं तुम्ही जरी केलं असलं तरी काय कोणावर उपकार केला नाही. त्यामुळं तसली तर भाषा वापरायचीच नाही. तुझ्यासाठी केलं, डिलिव्हरीला गेलती तेव्हा काय तू आलती काय, तुझं केलं केलं म्हणजे आता ह्यांचं घर ते दिसते ती हिस्सं मागता तुम्ही, सगळं पाहिजे तुम्हाला, रान ही पाहिजे, भांडी पाहिजे ती, मग त्यांच्यासाठी ती करायला नाही का त्यांचं? भांडणं आमच्या दोघीची आणि काढले पुरीचं. तुझी स्वतःची पोरगी आहे आणि तुझ्याजवळ किती वेळ थांबती, माझ्याकडेच येते. लिकरू आहे शेवटी, खेळतंय, खेळणारा लिकरू असतं, त्यामुळं इकडं तिकडं ती जाणार. एका जागेवर थांबून तर थांबतं का? त्याला पाय बांधले तरी ते थांबल का? हाय त्याची चुलती हाय, भाव चुलता हाय म्हणूनच येते ना. काहीच नाही. आणि त्या लेकराचं सुद्धा काढलं या, मी ही करते ती करते लेकरासाठी केलं तर मग मनात ठेवायचं ना, असं बोलून दाखवायचं नाही. मग ती करण्याला पण अर्थ नसतो, नुसतं बोलत राहे. तुला काय वाटलं तुझ्या रानात होल हाय, खाली विहीर हाय, मला न जाऊन देऊन माझी पाण्याची आंबळ उठल काय? तुला काय माहित आहे? तुला माहित नाही का इथं माझ्या पण रानात एक होल हाय, मी त्याचं पाणी वापरेल, काय तर जुगाड करून भक्ती करून पिकाला पाणी देईन, त्या होलचं पाणी मी वापरीन. पीक केलं या, ती कवळा आहे अजून कुठं तर उगवायला लागलं या, कोंबड्या सोडायच्या त्याच्यामध्ये, ती हिरवं हाय ती आपलं खाते ती या. म्हणजे दुसऱ्याला किती त्रास द्यायचा असतो. स्वतःचं जेव्हा पीक असतं ना ना अशा कोंबड्या खायला लागली ना स्वतःला रग लागतं. कशी जनावरं दुसऱ्यांची रानात आल्यावर काय तर खाल्लं होतं तेव्हा कसं रग लागली होती, त्या टायमिंगला कसं भांडणं सुचली होती आणि त्यांना बोलायचं. आम्ही पण भांडणंच करायची का? सांगून सांगून तर वैताग आला, पण आपली काय चाल सोडायची नाही, ती सोडायची आणि त्यांनी खायचं ती.